नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिकेने स्वच्छता ही सेवा 2025 स्वच्छ सर्वेक्षण आणि माझी वसुंधरा या महत्त्वपूर्ण अभियानांना गती देण्यासाठी महापालिका आयुक्त सत्यम गांधी यांच्या निर्देशानुसार आज दिनांक 17 ऑक्टोबर 2025 रोजी एक विशेष जनजागृती कार्यक्रम आयोजित केला. वॉर्ड क्रमांक 11 मधील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे औद्योगिक प्रशिक्षण संस्था सांगली येथे महानगरपालिका आणि ITI यांच्या संयुक्त विद्यमाने ही स्वच्छता प्रबोधन आणि शपथविधी कार्यक्रम उत्साहात पार पडला. उपायुक्त श्रीमती स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी मुख्य स्वच्छता अधिकारी श्री सचिन सागावकर आणि स्वच्छता निरीक्षक श्री याकूब मद्रासी यांनी विद्यार्थ्यांना स्वच्छतेचे महत्त्व, त्याचे आरोग्य आणि पर्यावरणावर होणारे सकारात्मक परिणाम समजावून सांगितले. त्यांनी विद्यार्थ्यांना शिस्तबद्ध स्वच्छतेचा अंगीकार करण्याचे आवाहन केले. यावेळी ITI कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी शहराची स्वच्छता आणि सुंदरता राखण्याची सामूहिक शपथ घेतली. या प्रसंगी ITIचे प्राचार्य श्री MD Joshi, उपप्राचार्य देशपांडे सर, गटनिदेशक गोसावी सर, शिल्प निरीक्षक चेतन कोकुटनर, क्लार्क शहाजी पाटील तसेच क्षेत्रीय कार्यालय क्रमांक 1 मधील स्वच्छता निरीक्षक रवी साबळे, गणेश माळी, धनंजय कांबळे, प्रणील माने, किशोर कांबळे, मुकादम अमोल घनके, गणेश कांबळे, मनपा कर्मचारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.